5, 4, 3, 2, 1.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत जिल्ह्यात आतापर्यंत 6.5 लाख महिलांची नोंदणी. नाशिक, राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेच्या लाभासाठी नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत 6,57,074 महिलांची नोंदणी करण्यात आली आहे. नोंदणी केलेल्या अर्जामध्ये 3,69,696 महिलांनी ऑफलाईन तर 2,87,378 महिलांची ऑनलाईन नोंदणी करण्यात आली आहे. ही आकडेवारी जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नागरी अंगणवाडी, ग्रामीण क्षेत्र अशी मिळून आहे. प्राप्त अर्जांची छाननी सुरू असल्याची माहिती जिल्हा प्रशासनामार्फत देण्यात आली आहे. महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात 73,437, नागरी अंगणवाडी क्षेत्रात 57,343 आणि ग्रामीण भागात 5,26,294 असे एकूण 6,57,074 अर्ज प्राप्त आहेत. नगरपालिका, नागरी अंगणवाडी, ग्रामीण क्षेत्रातील महिलांची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 29,44,791 असून या संख्येच्या प्रमाणात 6,57,074 अर्ज प्राप्त आहेत. तसेच जिल्ह्यात एकूण उभारण्यात आलेल्या मदत कक्षांची संख्या 5797 इतकी आहे. राज्य शासनाने या योजनेची व्याप्ती वाढविल्यामुळे अंमलबजावणी अत्यंत सुलभ होणार असून अर्ज दाखल करणे सोपे होणार असल्याने जिल्ह्यातील अधिकाधिक महिलांचा नोंदणीसाठी प्रतिसाद दिसून येत आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.